तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना निवडून आणणे गरजेचे आहे आणि म्हणूनच संजय मंडलिक यांना सौ श्रद्धा महागावकर यांनी ताराराणी महिला आघाडी या संघटनेचा बिनशर्त पाठिंबा नुकत्याच अमृतसिद्धी कळंबा येथे पार पडलेल्या दक्षिणच्या शिवसेना मेळाव्यामध्ये जाहीर केला. यावेळी सौ महागावकर यांनी सांगितले की माजी खासदार भाऊसाहेब महागावकर यांनी कोल्हापूरच्या दत्तक प्रकरणात गादीशी इमान राखला, स्वतःची राजकीय हत्या करून घेतली. यांच्या पत्नी या नेपाळच्या राजकन्या होत्या. त्यांना छत्रपती शहाजी महाराज यांनी जंगबहादूर राणा आशादेवी महागावकर यांचे वडील यांना शब्द देऊन भाऊसाहेब महागावकर यांच्याशी करून आणले होते. आशादेवी महागावकर ही माझ्या मुलीसारखी आहे, माझ्यानंतर सुद्धा माझी लोक तिची काळजी घेतील अशा प्रकारचे वचन आशादेवी महागावकर यांचे वडील जंगबहादूर राणा यांना शहाजी महाराज यांनी दिले होते. पण 1996 मध्ये याच आशादेवी भाऊसाहेब महागावकर पन्हाळा येथे एका छोट्याशा मातीने सारवलेल्या खोलीत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण कधीही शाहू छत्रपती यांनी आशादेवी महागावकर यांची विचारपूस केली नाही. एका राजकन्येशी असा व्यवहार त्यांनी केला असेल तर सर्वसामान्य जनतेशी काय व्यवहार होईल याची जनतेने जाणीव करून घेणे गरजेचे आहे. आणि म्हणूनच जागरूक होऊन कुठल्याही भावनिक आव्हानांना महत्त्व न देता जिल्ह्याच्या तसेच देशाच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी विजयी करणे गरजेचे आहे असे त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मोदीजींना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. पंतप्रधान पदाचा चेहरा मोदीजींशिवाय दुसरा सध्या या भारतात कुणीच नाहीये. भारत राष्ट्र समितीतर्फे जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली आणि त्या बैठकीत आम्ही असं ठरवलं की आपल्याला संजय दादा यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे आणि लवकरच आम्ही पक्षाच्या वतीनं मेळावा घेणारच आहोत. हा झाला आमच्या BRS पक्षाचा प्रश्न. आता आमची संघटना आहे आईसाहेब ताराराणी महिला आघाडी. सर्वसामान्य लोकांच्यात फिरून महिलांसाठी जे काम आहे ते आम्ही ह्या आमच्या आघाडीच्या मार्फत केलेलं आहे आणि या आघाडीचा पाठिंबा हा संजय दादा यांना या ठिकाणी बिनशर्त मी जाहीर करते. छत्रपतींचं घराणं आणि महागावकर घराणं हे 1950च्या आधीपासूनचं आहे. आमचे पणजोबा रावसाहेब महागावकर असतील, भाऊसाहेब खासदार भाऊसाहेब महागावकर असतील, भाऊसाहेब महागावकरांच्या पत्नी आशादेवी महागावकर ह्या नेपाळच्या राजकन्या जंग बहादूर राणा यांच्या त्या कन्या होत्या. नेपाळ छत्रपती शहाजी महाराजांनी त्यांच्या शब्दाखातर कोल्हापूरला भाऊसाहेब महागावकरांसाठी करून आणलं होतं. माझ्या मित्राची मुलगी आहे म्हणजे ती माझीच मुलगी, म्हणून तिचा मी इथं जोपर्यंत मी आहे आणि त्याच्यानंतर आमचं घराणं आहे तिची इथं या शब्दाखातर त्यांनी इथं करून आणलं होतं. त्यानंतर 1962ला काही घटना घडल्या, त्यात शेकाप पक्षाचे खासदार होते भाऊसाहेब महागावकर, तरी सुद्धा त्यांनी शेकाप पक्षाच्या विरोधात जाऊन वाड्याशी पायी घराण्याचं काम केलं. तर त्यांची राजकीय हत्या झाली, पण त्यांनी वाड्याशी इमान सोडला नव्हता, गादीशी इमान सोडला नव्हता. 1994 साली तरी ते आमच्यासाठी तिथं नव्हतेच. एवढा मोठा माजी खासदारांच्या घराण्यावरती हा घात झाला होता. त्यानंतर 1996 साली आशादेवी महागावकर, ज्यांना शहाजी महाराजांनी त्यांच्या शब्दाखातर करून आणलं होतं, त्या पन्हाळ्याच्या एका मातीच्या सारवलेल्या एका खोलीत त्यांचा शेवट झाला. पन्हाळ्याला तरी छत्रपती घराण्यांचं नेहमी जाणं येणं हो, पण त्यांना तिथंच पन्हाळ्यावर येत असताना आशादेवी महागावकर दिसल्या नसतील का? का त्यांना आशादेवी महागावकरांसाठी यायचं नव्हतं? जी नेपाळची राजकन्या होती, अखंड पन्हाळा बंद होता. 10 ते 12 दिवस जे काही कार्य होते, दिवस जे आहे ते पन्हाळ्याच्या लोकांनी केले होते, पण छत्रपती आणि त्यांच्या आसपासची जी बांडगुळं आहेत ती मात्र त्या ठिकाणी उपस्थित नव्हती. त्यावेळेला त्यांच्या आसपासचे जरी बांडगुळांना त्यांनी विचारलं असतं, ती त्यांच्या ड्रेपरीमध्ये दसरा महोत्सवाला देखील त्यांच्यासोबत उपस्थित असतात, तरी त्यांनी सांगितलं असतं की भाऊसाहेब महागावकरांचं त्यांच्या प्रती काय योगदान आहे. गादीला मान 100% आहे, पण गादीवर असणाऱ्यांना आणि महागावकरांची ज्यांनी अनेक प्रकारची अवहेलना केली अशा लोकांचा मान मी ठेवत नाही. आणि आणखीन एक गोष्ट क्षीरसागर साहेब, लवकरच मेळावा घेईन पक्षाच्या वतीनं आणि आमच्या आघाडीच्या वतीनं की त्यावेळेला आपण उपस्थित राहावं एवढंच मी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.